आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पूर्व हवेलीतील अनेक गाड्यांना, चारचाकी गाड्यांना काळ्या काचा लावलेला दिसत असून वाहतूक पोलीस याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष करत असून काळ्या काचांवर कारवाई कधी होणार असं नागरिक विचारू लागले आहेत. चारचाकी गाडीच्या काळ्या काचा ठेवणं हे अनेक लोकांना शान शौकीन म्हणून आवडतं. म्हणूनच चारचाकी गाडीच्या काचांवर काळी फिल्म लावली की आपली गाडी उठून दिसते असं मत अनेक गाडी घेतलेल्या नागरिकांचं झालंय. पण या काळ्या काचांच्या नावाखाली अनेक गैरधंदे चालू असून दारू वाहतूक, गुटखा वाहतूक आणि इतर धंदे सर्रास चालू आहेत. त्याकडे वाहतूक पोलिसांचं दुर्लक्ष झालंय. पुणे सोलापूर महामार्गावर हडपसर पासून उरुळी कांचनपर्यंत अनेक ऊंचे लोक ऊंची पसंती या जाहिरातीप्रमाणे अनेकांनी मोठ्या किमतीच्या चारचाकी गाड्या घेतल्या असून त्यावर काळी फिल्म लावली आहे. पण असं करणं बेकायदेशीर आहे. वाहतूक नियमानुसार कारच्या काचेवर काळी फिल्म लावल्यास दंड आकारण्यात येतो, कारण हे वाहतूक नियमांचं उल्लंघन करण्याच्या कक्षेत असून वाहतूक पोलीस मात्र या मोठमोठ्या किमतीच्या गाड्या बघून दुर्लक्ष करत असून पोलिसांचा वचक कमी पडतोय. त्यामुळे काळ्या काचेवाले पोलिसांना बाय बाय करून त्यांच्या समोरून जात आहेत, पण पोलीस मात्र त्या गाडीकडे नुसते बघत असताना दिसत आहेत. पुणे शहराच्या जवळील भागांचं झपाट्यानं नागरीकरण झालंय, तर आता शेतीचं रूपांतर गुंठेवारीमध्ये होऊन आता पैसा येऊ लागलाय. त्यामुळे चारचाकी गाड्यांच्या प्रमाणात वाढ होऊन त्यावर काळ्या काचा आल्या खऱ्या, पण या काळ्या काचेखाली वेगळेच धंदे सुरू झाले. पोलिसांचं मात्र याकडे दुर्लक्ष झालंय. भाजीपाल्याच्या टेम्पोमध्ये भाजी घेऊन चाललेल्या शेतकऱ्यांशी हुज्जत घालताना पोलीस दिसतात. त्याच वेळेस चारचाकी काळ्या काचेवाली पोलिसांना ओळख देऊन जात आहेत. मात्र पोलीस काहीच कारवाई करत नसल्याचं दिसून येत आहे. वाहतुकीचे नियम सगळ्यांना सारखेच असतात. पोलिसांचं मात्र याकडे दुर्लक्ष झालं असून मोठ्यांना सूट आणि गरिबांची लूट अशी अवस्था झाली आहे. कारच्या काळ्या काचा ठेवायच्या असतील तर नियमानुसार कारच्या बाजूच्या खिडक्यांवर 50% व्हिजिबिलिटीसह ब्लॅक फिल्म तसेच पुढील आणि मागील काचेवर 70% व्हिजिबिलिटी असलेली काळी फिल्म लावू शकतो असा नियम आहे. परंतु पुणे सोलापूर महामार्गावर संपूर्ण गडद काळी फिल्म लावलेल्या गाड्या दिसत असून नंबर प्लेट नसलेल्या गाड्या सुद्धा महामार्गावरून काळ्या काचा लावून फिरत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे पोलिसांनी यावर वेळीच कारवाई करावी अशी चर्चा नागरिकांमध्ये चालू आहे. वाहतूक पोलीस कारवाई करताना टेम्पोसारख्या वाहनांवर कारवाई करतात आणि जे कायद्यात बसत नाही त्या शान शौकीन काळ्या काचांच्या गाड्यांवर कारवाई करण्याचं टाळतात. यावरून कष्टकरी जनतेची लूट तर काळ्या काचा घेऊन फिरणाऱ्या चारचाकीवाल्यांना सूट अशी अवस्था वाहतूक पोलिसांची आहे. आता लोणी काळभोर वाहतूक पोलीस काय कारवाई करतात हे पाहावं लागणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.